नमस्कार मंडळी, मी Meenakshi Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत सहा दिवसासाठी सहा रात्रीच्या जेवणासाठी रस्सा भाजी. तर आपण सर्वात अगोदर पहिली भाजी तयार करूयात. तर इथे एक वाटण तयार करून घेऊयात. मी इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. थोडीशा मगजबी आणि चार पाच सुक्या लाल मिरच्या मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. तर त्या पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून याची एक छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी आलू घेतलेले आहेत. आपल्याला दम आलूची भाजी बनवायची आहे. तर मी हे बटाटे जे आहेत का ते शिजून उकडून घेतलेले आहेत, त्याचे सालटे काढून, आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने त्याला एका फोकच्या साहाय्याने त्याला छिद्र करून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून त्याच्यामध्ये तळल्यानंतर मसाला पूर्ण असा त्याच्यामध्ये मुरला पाहिजे. तर आता हे बटाटे जे आहेत का आपल्याला छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तेल तापून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आणि याला छान असं थोडंसं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बटाटे असे फ्राय केल्याने खूप मस्त अशी त्याची चव लागते आणि आपले जे बटाटे आहेत का ते छान आतपर्यंत तळल्या जातात आणि नंतर भाजीमध्ये पण छान असे मुरल्या जातात, कारण कारण आपण त्यांना मो फोकने त्याला छान असे छिद्र करून घेतलेले आहेत. सर्वच बटाटे आपण काढून घेऊयात. रंग बघू शकता छान असा बटाट्याला आलेला आहे. तर आता लगेच आता त्याची ग्रेव्ही आपण तयार करून घेऊयात. तर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले, एक चक्रफूल, दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या विलायची आणि एक तेजपत्त्याचं पान टाकलेलं आहे. तर सर्व मसाले आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत. चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. इथे मोठ्या दोन आकाराचे मी इथे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. ते आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. पाच सात लसणाच्या पाकळ्या ठेचून त्या पण मी घातलेल्या आहेत. ते पण आपल्याला छान असं लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. जे खडे मसाले आहेत का ते असे नंतर आपण काढून घेतले तरी पण चालतं. तर आता आपण जी प्युरी तयार करून घेतली होती का ती टाकून घेऊयात. याला छान असं आपण तळून घेऊयात, जेणेकरून आपले जे प्युरीचा कच्चेपणा आहे का ते छान असा दूर होईल. तर बघू शकता छान अशी आपली ही प्युरी तळलेली आहे. तर थोडंसं आणखीन याला तळू देऊयात. आपण याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे. लवकर पटकन आपली ही ग्रेव्ही शिजावं म्हणून मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसंच घातलेलं आहे मीठ. तर असं मीठ घातल्याने काय होईल, आपली जी ग्रेव्ही आहे का ती लवकर अशी शिजल्या जाते. तर बघू शकता पहिल्यापेक्षा रंग बदललेला आहे. तर आता सुके मसाले घालून घेऊयात. एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट आणि थोडीशी पाव टीस्पून हळद घातलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता थोडंसं ग्रेव्ही जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि याला छान असं पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि याला झाकण लावून किंवा असंच एक दोन तीन मिनटं आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आपण झाकून लावून ठेवूयात जेणेकरून त्याचे ते उडलेले शितोडे आहेत का ते बाहेर जाणार नाहीत. तर बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे बटाटे उकडून भाजून घेतले होते का ते टाकून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. ती पण अशी छान अशी या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याला एक एखाद मिनिट आपल्याला असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये आणि नंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. भाजीला आपल्याला संपूर्ण मी इथे गरमच पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे छान असं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला झाकण लावून एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कमीत कमीत आपल्याला एक दहा मिनटं ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले जे आहेत का ते आपले जे मसाले आहेत का बटाट्यामध्ये छान असे मुरले पाहिजेत. आता त्या अगोदर मी चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे, कारण अगोदर आपण ग्रेव्हीमध्ये थोडंसंच मीठ घातलं होतं, त्या अंदाजेच मी आता इथे मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता मस्त भाजी आपली एकदम दणदणीत अशी ही दम आलूची भाजी तयार आहे. नक्की करून बघा, जिरा राईससोबत तर एकदम मस्त अशी लागते. इथे मी पराठेसुद्धा केलेले आहेत. मस्त असे आपले हे पराठे आणि दम आलूची भाजी एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे जिरा राईस. तर नक्की करून बघा. रात्रीच्या जेवणात काय करावं, रस्सा भाजी आपल्याला सुचत नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. तर आता लगेच दुसऱ्या भाजीला सुरुवात करूयात. आता ही पुढची जी रेसिपी आहे का ती आपल्याला मेथी मलाई मटर करायची आहे. तर इथे मी मटर घेतलेले आहे ते एक वाटीभर, ते छान असे आपल्याला पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत. गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मटर घालून घेतलेले आहेत. एक तीन चार मिनटं आपल्याला ते मटर शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला एक ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी मगजबी आहेत का ते मी गरम पाण्यात भिजत ठेवले होते, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. तुमच्याकडे मगजबीऐवजी मगजबीऐवजी काजू असतील तर ते सुद्धा घालून घेऊ शकता. तर इथे मी मेथी घेतलेली आहे, एक जुडी मेथीची घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता तेलामध्ये याला छान असं परतवून घ्यायचं आहे, कारण मेथीला थोडंसं कडसरपणा असतो. असं तळल्यामुळे काय होईल, मेथी भाजून घेतल्यामुळे जो कडसरपणा आहे का तो कमी होतो मेथीचा आणि आपल्याला भाजी खाते वेळेस मेथी कडू लागत नाही. तर आता तेल तापवून घ्यायचं आहे. मी इथे मोठी पळीभर एक तेल घातलेलं आहे आणि आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे का ती टाकून घ्यायची आहे. याला छान असं परतवून घ्यायचं आहे.
कारण आपण कच्चाच कांदा इथे वापरलेला आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला एक तीन चार मिनटं ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे तेलामध्ये. आता सुके मसाले घालून घेऊयात. एक मोठा चमचा धने पावडर घालायचा आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे. जर तुम्हाला इथे पांढरी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा काळी मिरीचं पावडर घातलं तरी पण चालतं, पण मी इथे लाल तिखट घातलेली आहे आणि एकदम थोडीशी मी हळद पावडर घातलेली आहे. एकदम नकळत एक चिमटभरच मी हळद पावडर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे, कारण आपल्याला याची पांढरी ग्रेव्ही पाहिजे आहे. तर आता थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. तर आपली जी ग्रेव्ही आहे का छान अशी करपली नाही पाहिजे, आपल्याला अशी ही परतवून घ्यायची आहे. मस्त असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. एकदम मस्त भन्नाट चवीची ही भाजी आहे. आणि आता सीझन आहे मेथीचं आणि मटारचं, ताजे मटार पण बाजारात खूप सारे यायले. तर तर आता आपण मेथी जी शिजवून घेतली होती का, मटार जे वाफवून घेतले होते का ते घालून घ्यायचे आहे. तर याला छान असं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि कसुरी मेथी घातलेली आहे अर्धा चमचा. छान याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही रंग बघू शकता मेथीचा एकदम मस्त असा आलेला आहे. आता आपल्याला गरम पाणी, मी इथे या भाजीला सुद्धा गरमच पाणी वापरलेलं आहे. तर तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी का भाजी तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात, कारण आपण आतापर्यंत मीठ वापरलेलं नाही भाजीला, त्या अंदाजे. आता इथे मी एक अर्धी वाटी दुधावरली साय छान अशी फेटून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले, सर्व जिन्नस सर्व मेथीमध्ये मिक्स झाले पाहिजेत. आता आपली छान अशी ही भाजी तयार झाली पाहिजे. ते वरतून कोथिंबीर घालून सर्व करायची. मस्त अशी आपली ही क्रीमी अशी मेथी मलाई मटर भाजी तयार आहे. नक्की करून बघा, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. एकदम चवीला भन्नाट अशी ही भाजी तयार होते. रात्रीच्या जेवणासाठी किंवा तुम्ही सकाळच्या भाजीलासुद्धा ही भाजी करू शकता किंवा तुम्हाला डब्याला द्यायची असेल तरीसुद्धा ही भाजी तुम्ही बनवून घेऊ शकता. मी ही चपातीसोबत सर्व केलेली आहे. मस्त अशी आपली ही भाजी तयार आहे, नक्की करून बघा. तर लगेच आता पुढील रेसिपीला सुरुवात करूया. तर पुढची रेसिपी जी आहे का ती आपण कुकरमध्ये बनवत आहे. तर कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे, त्याच्यात मोहरी घालायचं आहे. मोहरी तुडतुडल्यानंतर जिरे घालून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. याला छान असं परतवून घ्यायचं आहे.
रोज रोज आपल्याला सुचत नाही भाजीला रात्रीच्या जेवणात काय बनवावं, तर तुम्ही ह्या पद्धतीच्या भाज्या नक्की बनवून बघा. आणि एकदम रसरशीत भाज्या आहेत ह्या, त्यामुळे आपल्याला खातानीसुद्धा काहीच हे वाटणार नाही, खावाशा अशा वाटतील, एकदम कोरड्या पण या भाज्या नाहीत. तर आता इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता घातलेला आहे, थोडासा लसण ठेचून घेतला होता ते पण घातलेला आहे. सर्व जिन्नस परतल्यानंतर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान सर्व जिन्नस आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये, जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. आता इथे मी एक चमचाभर बेसन घातलेलं आहे. हे बेसन पण आपल्याला या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. बेसन भाजेपर्यंत आपल्याला हे बेसन छान असं भाजून घ्यायचं, तोवर आपले जे बाकी जिन्नस आहेत का ते पण असे तेलामध्ये छान असे परतून निघतात. तर आता इथे सुके मसाले घालूया. तर एक मसाला एक चमचाभर मी इथे गोडा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. सर्व जिन्नस जे आहेत का ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असा रंग आलेला आहे. एक मोठा चमचा मी इथे धने पावडरसुद्धा घातलेला आहे. छान असे मसाले परतवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालून घ्यायचं मसाले करपू नयेत म्हणून. आणि याला छान तेल सुटेपर्यंत एकदा परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर इथे मी एक वाटीभर हिरवे मूग घेतलेले आहे. तर रात्रभर पाण्यात भिजत घातले होते मी हे मूग. आता हे मूग याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले जे आहेत का आपल्या मुगामध्ये व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजेत. आता तर इथे मी दीड गिलास पाणी घातलेलं आहे, एक गिलास अगोदर आणि अर्धा गिलास नंतर. तर तुम्हाला ग्रेव्ही कशी पा घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, पण मी इथे दीड दीड गिलास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि याला झाकण लावून याच्या छान अशा एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपले मूग जे आहेत का ते छान असे शिजले पाहिजेत. आता तर मस्त अशी ही आपली दणदणीत मुगाची भाजी तयार आहे. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि एकदम छान अशी एकजीव आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि मुग पण छान असे शिजलेले आहेत. एक तीन शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ही भाकरीसोबत सर्व करूयात. तर मी इथे भाकरी केलेल्या आहेत या भाजीसोबत. तुम्हाला चपात्या आवडत असतील तर चपात्यासुद्धा करू शकता. मस्त अशी आपली ही पण भाजी तयार आहे. तर आता पुढची जे रेसिपी आहे का ती सुरुवात करूयात. तर इथे मी तुरीचं वरण आहे का शिजवून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये एक टोमॅटोसुद्धा घातला होता. याला एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुरीचं वरण आपण रेग्युलर जसं शिजवून घेतो का त्या पद्धतीने तुरीची डाळ अगोदर स्वच्छ धुवून घेतली, कुकरमध्ये घालून एक टोमॅटो घातलेला आहे, हळद पावडर घातलेला आहे आणि एक तीन चार शिट्ट्या याच्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला याचं आंबट गोड वरण करायचं आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी जिरं घालून घ्यायचे आहेत. आता इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी कढीपत्ता घातलेला आहे. थोडेसे कढीपत्त्याचे पानं छान असे स्वच्छ धुवून घेतले, ते पण घालून घेतलेले आहेत. आता इथे एक मोठा चमचा सांबर मसाला घातलेला आहे मी आणि एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर थोडंसं तुम्ही कमी तिखट घातलं तरी पण चालतं. माझी ही काश्मीरी लाल तिखट नाही, साधीवाली आहे आणि पण तिखटवाली आहे. दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्या पण छान अशा याच्यात परतवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आणि आता आपण जे वरण अगोदर घोटून घेतलं होतं का ते घालून घ्यायचं आहे. मी त्याच्यामध्ये गरम पाणी करून घातलं होतं. तर बघू शकता मस्त असं आपलं हे वरण तयार आहे. मी थोडंसं आणखीन पाणी घातलेलं आहे कारण मला थोडंसं घट्टसर वाटत होतं. तर याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आमच्याकडे आता चवीला मीठ घालून घेऊयात. आणि आमच्याकडे काय होतं, अर्ध्या जणांना जे आंबट गोड वरण आहे का ते आवडत नाही आणि काही जणांना आंबट गोड वरण आवडतं. तर त्यासाठी मी अर्धं वरण तसंच काढून घेतलेलं आहे आणि अर्ध्या वरणामध्ये मी चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेला आहे. तर छान उकळल्यानंतर याला कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यातलं मी अर्धं वरण काढून घेते आणि अर्धं तसंच ठेवते. बघू शकता अर्ध्या वरणामध्ये मी चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि त्याच्यामध्येच एक गुळाचा मोठा खडा घालून घ्यायचा आहे आणि याला एकदा पुन्हा छान उकळवून घ्यायचा आहे, जेणेकरून गूळ जो आहे का तो वरणामध्ये छान एकजीव झाला पाहिजे आणि त्याची चव अशी छान उतरली पाहिजे. तर तुम्ही ह्या पद्धतीने आंबट गोड वरण करता का मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नसेल केलं तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मस्त चवीला भन्नाट असं लागतं. तर मी इडलीसोबत हे वरण सर्व केलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं आपले हे वरण तयार आहे. तर लगेच आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच सात ल पाच सात हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे तुरीचे जे सोले सोले आहेत का हिरवे, ते मी भाजून घेतलेले आहेत आणि आता ते पण आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक अशी त्याची पेस्ट तयार करायची नाही आहे, थोडंसं त्याला जाडसरच ठेवायचं आहे. तर आपल्याला तुरीच्या सोल्यांची आमटी बनवायची आहे. तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मोहरी जिरं घालून घेतलेलं आहे आणि इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे.
आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते घालून घ्यायचं आहे. तर कांदा बघू शकता एकदम छान असा परतलेला आहे तेलामध्ये. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते पण छान त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता छान अशा हिरव्या हिरव्या शेतामध्ये शेंगा आलेल्या आहेत. तर त्याची सोल्यांची आमटी तर झालीच पाहिजे. मस्त अशी ही आमटी लागते, भाकरीसोबत तर एकदम भन्नाट अशी लागते. तर आता आपण जे सोले वाटून घेतले होते का ते ह्याच्यामध्ये मी तेलामध्ये आपलं जे वाटण केलं होतं का त्याच्यामध्ये परतवून घेते आहे. याला एकदा छान असं तेलामध्येच आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे पडत नाहीत या भाजीमध्ये, त्यामुळे मी कोणतेच मसाले याच्यामध्ये घातलेले नाहीत. तुम्हाला जर घालायचं असतं तर तुम्ही थोडंसं दाण्याचं कूट घालू शकता. आता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला इथे गरमच पाणी वापरायचं आहे. आता तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी का भाजी तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर मला थोडंसं घट्ट वाटत आहे, मी थोडंसं आणखीन पाणी याच्यामध्ये घालून घेते. तर आता याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. रंग बघू शकता एकदम हिरवा गच्च असा आपल्या आमटीला आलेला आहे. चवीला तर त्याहूनही भन्नाट अशी ही आमटी झालेली आहे. नक्की करून बघा. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात, कारण तुरीचे सोले हे आपल्याला हिवाळ्यामध्येच खायला भेटतात, नंतर आपल्याला हे तुरीचे सोले भेटत नाहीत, त्यामुळे अशी आमटी नक्की करून खाऊ शकता तुम्ही. तर आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. मस्त अशी ही भाकरीसोबत सर्व केलेली आहे. भाकरीसोबत खूप छान अशी भन्नाट चवीला लागते. तुम्ही चपातीसोबत भातासोबत सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीचं आणि आमटीचं कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त असं लागतं. तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की खाऊन बघा. तर रंग बघू शकता एकदम हिरवा गच्च असा आपला आमटीला आलेला आहे. तर लगेच आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता पुढची जी रेसिपी आहे का ते आपल्याला इथे वरण करून घ्यायचं आहे. तर मी एक मोठा चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, कारण तूप छान तूप तापल्यानंतर त्याचा खूप धूर असा उडतो, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल तापल्यानंतर मोहरी जिरे घालून घ्यायचं आहे. इथे मी चार पाच ल चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सर्व जे जिन्नस आहेत का याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मी तुरीचं वरण इथे शिजवून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घातला होता. ते छान असं घोटून घेतलेलं आहे आणि आपल्याला ते आपल्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं हे तुरीचं वरण तयार होतं. आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं का तेवढं तुम्ही हे तुरीचं वरण करून घेऊ शकता, पण हे वरण जे आहे का थोडंसं घट्टसरच छान लागतं. आता याला छान अशी उकळी काढून घेऊयात, कोथिंबीर घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात.
आणि याला एक छान अशी उकळी काढून घेऊयात. तुम्ही चपातीसोबत वरणासोबत खाऊ शकता. मस्त असं हे वरण तयार आहे. तर तुम्हाला हे आजच्या सर्वच रेसिपी कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हे सर्व जे रस्सा भाजीचे प्रकार मी दाखवले का ते नक्की करून बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.